दिवस आला उशीर झाला जाऊ बाजाराला, तारक मिळून जाऊ दूध व्यापाराला. अडखळणाऱ्या वाटा धीर तुम्ही सोडू नका बाजारी जायला, धीर तुम्ही सोडू नका बाजारी जायला. डोंगर बार हाय बाजार जपुनी गताला. झाला दिवस आला जाऊ बाजाराला, तारक मिळून जाऊ दूध व्यापाराला. उशीर झाला दिवस आला जाऊ बाजाराला, तारक मिळून जाऊ दूध व्यापाराला. उशीर झाला दिवस आला जाऊ बाजाराला, तारक मिळून जाऊ दूध व्यापाराला.
ए पेंद्या, दही घ्या दही. हे तुला पाहिजे ना वाकड्या, दही दूध लोणी, लवकर घे.
अरे थांबाले थांबाले थांबाले, पण ह्या जनावर कुठला मेल्यानो, ह्या जनावर कुठला?
चल बाबा, उशीर होतोय. काय जनावर आपलं बघ.
काय तू काय खातच की नाही? नुसतं आपला हाडा पडले ही.
अरे ह्याच्यावर जाऊ नकोस
तरी पण मग
वाकड्याच्या.
मला वाटतं या याला दिसतंय कमी वाटतं.
चष्मा लावला तरी पण दिसताय.
ए वाकड्या,
अगं मावते, तुझी वाचा कशात गेली? त्याला दिसत काय वाटतं काय?
तुला काय विचारतोय दाबात?
हा
या गावात कुत्र विचारित नाही गावात म्हणून बरं आहे.
वाकड्या, अरे काय मावशी बोलली तुला?
कुत्र नाही कुत्र.
आता वाकड्या चिडीच गेला.
मावते, ए मावते, या गावात मात कुठला विचलत नाही.
याच्या ह्याच्यावर जाऊ नको. जरा
अगं तू काय सांगू मावते, मग तुझा वर्ण आलो ना.
किती मागणी
थांब, मागणी नाही मा सांगता मावते, मला कुठल्या म्हणाले ना मावते, मग तुम्ही वर्ण आलो काय
नाही आहे?
काय
हॅलो, रसिक प्रेक्षकांकडून आलेलं पारितोषिक आहे संदीप गुरव उर्फ पांड्या आणि श्रियांश महेश गुरव यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पण संदीप गुरव यांचं म्हणणं आहे की मावशीनं नाव घ्यायचंय. संदीप गुरव.
आलं? पैसे मावशीवर आलं.
मग पैसा आलं, पैसे
तुझ्यावर नाही ना आले?
येणार आहे.